सर, याच्यानंतर तुम्ही बरेच पेपर तपासले असतील, बरेच मॉनिटर तुम्ही केला असेल, तर विद्यार्थ्यांना विद्यार्थी जेव्हा प्रश्नपत्रिका सोडवत असतात म्हणजे प्रश्न क्रमांक काही काही लिहित नाहीत, कधी कधी उलटे सुलटे लिहितात किंवा वर खाली लिहितात, असे जेव्हा लिहितात तेव्हा मग त्याचा परिणाम त्यांच्या गुणांवर होतो का?
कसं आहे बघा, थोडंसं याच्या मागची आपण मानसिकता लक्षात घेऊया. बोर्डाचे पेपर ज्या वेळेला होतात त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हे पेपर त्या त्या परीक्षकांकडे पोच होतात आणि परीक्षकांकडे पोच झाल्यानंतर एक साधारणपणे म्हणजे सगळ्या बोर्डाचं जर शेड्यूल लक्षात घेतलं म्हणजे पेपर तपासणी होणं, मॉडरेटरकडे जाणं आणि ते बोर्डात जमा होणं, पुन्हा त्यांचं व्हेरिफिकेशन होणं आणि मग नंतर तुमचा रिझल्ट तयार होणं, या सगळ्या प्रोसिजरमध्ये परीक्षकांना जेमतेम आठ ते दहा दिवस मिळतात हे पेपर तपासायला. त्याच्यातून पेपर येतात दोनशे ते अडीचशे पेपर एका परीक्षकाकडे येतात तपासायला.
अच्छा.
मग लक्षात घेतलं तर एक पेपर तपासायला जेमतेम पाच मिनटं एका साधारणपणे वेळ मिळतो. त्याच्यामध्ये पेपर पूर्ण तपासणं, बेरजा करणं आणि हा सगळा भाग असतो. मी हे सगळं डिटेल कशासाठी सांगतोय तर विद्यार्थ्यांच्या हे जर लक्षात आलं की पेपर तपासताना काय केलं जातं तर तुम्ही कसं पेपर लिहायचं हे तुमच्या थोडंसं लक्षात येईल.
बरोबर.
त्यामुळे जे पटपट पटपट पेपर जेवढे होतील तेवढं त्या परीक्षकाला थोडंसं हायसं वाटतं आणि लवकर काम व्हावं हे प्रत्येकाच्या म्हणजे काम करण्याच्या पद्धतीतला भाग आहे. त्यामुळे तुम्ही जर पेपर व्यवस्थित सुटसुटीत लिहिला, योग्य ठिकाणी म्हणजे प्रश्नांचे क्रमांक व्यवस्थित लिहिले तर काय होतं तर पेपर तपासताना सोपं जातं आणि तुमचे मार्क्स हे सहज दिले जातात. म्हणजे इथे मुद्दामून कोण तुम्हाला मार्क्स कमी करते असा भाग नाही आहे, पण थोडं तुम्ही खाडाखोड केलेले असेल किंवा उलटसुलट प्रश्न लिहिले असतील त्याच्यामध्ये खाडाखोड होत असेल तर खाडाखोडचे मार्क्सही कट होतात, असंही होतं.
बरोबर.
म्हणजे थोडासा हा मानसिकतेचा भाग आहे प्रत्येकाचा. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्यायची की लिहिताना क्रमाने उत्तरं लिहा. म्हणजे प्रश्न क्रमांक एक किंवा एक लिहिलात तर त्याचे एक दोन तीन चार पाच त्याच्यातले पर्याय तुम्ही लिहिताय, म्हणजे पर्याय तुम्हाला लिहायचा, क्रमांक लिहायचा आहे, पर्याय लिहायचा नाही किंवा वाक्य लिहायचं नाही, तिथे पर्याय क्रमांक लिहायचा आहे, तो अचूक लिहायचा. आपलं अक्षर जर खराब असेल तर अक्षर मोठं काढा थोडंसं की स्पष्ट दिसतं ते, कारण छोटं अक्षर काढलं ना आणि अक्षर खराब असेल तर ते नीट वाचता येत नाही आणि मग गोंधळ होऊ शकतो.
बरोबर.
मग तुम्ही अ लिहिलाय, ब लिहिलाय का क लिहिलाय असा गोंधळ होऊ शकतो.
बरोबर.
त्यामुळे अक्षर जर आपलं खराब असेल तर थोडं मोठं लिहावं आणि क्रमाने लिहिलं तर याचा फायदा होतो की तपासणारा सहज तपासतो, म्हणजे त्याला फार विचार करायची वेळ लाग येत नाही, असं लक्षात घ्या.
बरोबर.
त्यानंतर प्रश्न दुसऱ्यामध्ये सुद्धा असंच आहे, आपल्याला पर्याय आहेत, मग तुम्ही नक्की कोणता क्रमांकाचं उत्तर लिहिलेलं आहे. आता समजा एका प्रश्नामध्ये आठ प्रश्न आहेत, त्यातले तुम्ही पाच लिहिताय, तर पाच आठ तुम्ही जर क्रमांक पेपरमध्ये जे दिलेत, प्रश्नपत्रिकेत दिले ते क्रमांक लिहिले तर त्याला तपासताना सोपं जातं परीक्षकाला की यांनी ह्या प्रश्नाचं उत्तर लिहिलंय. तुम्ही तुमची सिरियल लिहिलीत, समजा तुम्ही पहिला प्रश्न लिहिलाय, दुसरा लिहिलाय आणि एकदम चौथा लिहिलाय, पाचवा लिहिलाय, परत सहावा सोडलाय, सातवा आणि आठवा लिहिलाय, असे जर प्रश्न तुम्ही लिहिले तर काय होणार आहे, तुम्ही जर त्याला एक दोन तीन चार पाच सहा सात असे नंबर दिले तर ते तुमचे असतील.
बरोबर.
प्रश्नपत्रिकेतला जो प्रश्न आहे तो त्या क्रमा क्रमांकाचा नाही आहे, त्यामुळे मग असं होऊ शकतं की तुमचं उत्तर चुकलंय, असंही होऊ शकतं.
बरोबर.
त्यामुळे त्याचा गुण जाऊ शकतो. त्यामुळे जायला नाही पाहिजे पण जाऊ शकतो, कारण तुम्ही क्रमांक चुकीचा टाकलाय. त्यामुळे जो प्रश्नपत्रिकेमध्ये त्या प्रश्नाचा क्रमांक तोच टाकणं अपेक्षित आहे इथे.
बरोबर.